नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शर्मा आपल्या सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक 5 मार्च 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज भाजीपाल्याचे दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तसेच आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटेल. तर चला तर बघूया आज कोणत्या भाजीपाल्यांच्या दरामध्ये बदल झालेले पाहायला मिळतात.
काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, तर बरेच दिवसापासून काळ्या भारताच्या वांग्याचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
फ्लावरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक देखील पाहायला मिळते.
सातारा आल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये
15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे
पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आल्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही साधारणतः आपल्याला
1-2 रुपयाने कमी झालेले पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आल्याची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आल्याची आवक पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. मुळ्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मुळ्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला मुळ्यांचे दर पाहायला मिळतात. कांदापातची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कांदापातसाठी साधारणतः दर जे आहे ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 3 ते 4 रुपयापासून देखील आपल्याला कांदापातचे दर पाहायला मिळतात. पालकची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पालकसाठी साधारणतः 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 ते 11 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. गावरान कोथिंबीरच्या दरामध्ये थोडीशी वाढ झालेली पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये विलायती कोथिंबीरसाठी
4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये आज एखाद रुपयाची सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर आवक थोडीफार कमी पाहायला मिळते, त्याचबरोबर दर ही साधारणतः 1 रुपयाने सुधारलेले पाहायला मिळतात. शेपूची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला शेपूचे दर पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती हिरव्या मिरचीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण हिरव्या मिरचीसाठी आज पाहायला मिळते. गाजरची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती गाजरची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला गाजरचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, बरेच दिवसापासून टोमॅटोचे दर जे आहे ते 10 ते 12 रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळतात. आवक भरपूर पाहायला मिळते. बीनची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बीनसाठी साधारणतः दर जे आहे ते 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. पापडाची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पापडासाठी 20 रुपयापासून पर्यंत दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. कारल्याची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 16 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. वालगेवड्याची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये वालगेवड्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. करीची आवक आपल्याला पाहायला मिळते, तर क्वालिटीनुसार करीचे दर जे आहे ते साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला करीचे दर पाहायला मिळतात. तर करीचे दर साधारणतः 50 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार करीच्या दरामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळते. बिटाची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर लहान साईजमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला बिटांचे दर पाहायला मिळतात.
शिमला मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होतं. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार आवक मार्केटमध्ये थोडीशी जास्त पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. कोबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 4 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 2 रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर कोबीसाठी बरेच दिवसापासून दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. काकडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीसाठी दर जे आहे ते चायना तसेच पांढऱ्या काकडीसाठी देखील आपल्याला दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीसाठी दर जे आहे ते उतरलेले पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये आपल्याला वाढलेले पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला साधारणतः कमी पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. वांग्यांचे क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर वांग्यांसाठी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये वाटाण्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होतं. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पुणेरी गवारसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. एका दुसऱ्या वकलसाठी 60 रुपयापर्यंत देखील दर पाहायला होते. तर आवक पाहू शकता. तर आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला पुणेरी गवारच्या दरावरती पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात.